महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये शिर्डी साईबाबा मंदिर आहे. तर आज आम्ही त्याच मंदिराला व्हिजिट करायला चाललो आहे. तर चला सोबत तुम्हालाही दर्शन करवतो. तर आम्ही पुण्यामधून गेलो होतो शिर्डी साईबाबांच्या मंदिरामध्ये. तर जाण्यासाठी भरपूर दोन तीन ऑप्शन आहेत. एक तर आपण ट्रेननेही जाऊ शकतो, बसनेही जाऊ शकतो आणि जर आपली स्पेशल गाडी असेल किंवा काही व्हेकल असेल तर स्वतःच्या गाडीने पण जाऊ शकतो. तर आम्ही स्वतःच्या गाडीनेच गेलेलो आणि या रूटने गेलेलो, तर तोच रूट तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर या जाण्यासाठी ट्रेन वगैरे पण भरपूर आहेत. तर ट्रेनपासून एक दोन तीन किलोमीटर शिर्डी मंदिर आहे आणि ट्रॅव्हल्स वगैरे पण भरपूर असतात. तर त्याही डायरेक्ट तुम्हाला साई मंदिरापाशी सोडतात. आणि त्याच्यानंतर शिर्डीमध्ये एअरपोर्ट पण आहे. तर एअरपोर्टपासून मंदिर चौदा किलोमीटर आहे. ही शिर्डी ट्रस्टच्या ऑफिशियल वेबसाईट पण आहे, तुम्ही ऑनलाईन वगैरे पण बुकिंग करू शकता जर राहायचं असेल तर तिथं. तर खूप कमी पैशामध्ये होतं, शंभर दीडशे रुपयामध्ये होतं. आणि तिथून मंदिरापर्यंत जायला यायला बस वगैरे फ्री असतात बऱ्यापैकी. आणि जर तुम्ही ट्रॅव्हल्सने वगैरे गेला तर तिथंही जिथं हॉटेलमध्ये थांबणार आहे तर तिथूनही मंदिरापर्यंत जायला फ्रीच असतं. तर आता आम्ही जरा संध्याकाळी निघालो आहे रात्री, आणि रात्री निघून आम्ही आता रात्रीचंच ड्रायव्हिंग करणार आहे, कारण मुली आहेत तर त्यामुळं ते रात्री थोड्या झोपतील आणि त्रास कमी होईल म्हणून. तर आता आम्ही थोडं इथं चहासाठी थांबलेलो एका ठिकाणी. चहा वगैरे घेऊन आम्ही तसंच निघालो. तर चार ते पाच तासाचा रस्ता आहे पुण्यापासून, पाच तास लागतात आरामशीर. आणि जर तुम्ही पहिल्यांदा शिर्डीला येत असाल तर काही फ्रॉड होण्याचे पण चान्सेस आहेत. तर सगळ्यात म महत्त्वाचं म्हणजे इथं गेलं की खूप सारे जण भेटतात. तर तुम्हाला जर फ्रेश व्हायचं असेल, हॉटेल वगैरे पाहिजे असेल तर अशा विचारणारे अनेक जण असतात. तर आधी नीट पाहून घ्यायचं, जरी त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवून पटकन लगेच जायचं नाही, कारण सांगताना सांगतात ते प्राईज वगैरे कमी किंवा काही काही म्हणजे अजूनही काही आमिष दाखवू शकतात आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला भलतंच काहीतरी पाहायला मिळेल. तर त्यांच्याप्रमाणेच तुम्हाला प्र साधं प्र म्हणजे एक एक्झाम्पल देते, आमच्यासोबत असं झालं. प्रसाद वगैरे म्हणजे फ्रेश होण्यासाठी आम्ही इथं हॉटेल रूमवरती थांबलो, तर रूम ही एवढी काही छान नव्हती, त्यामुळे मी तिथं काही व्हिडिओ नाही बनवला. तर पार्किंग वगैरे करून आम्ही लगेच हॉटेलमध्ये गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि लगेच आलो. तर सगळीकडं मोबाईल वगैरे ठेवायला, चप्पल वगैरे ठेवायला फ्री लॉकर आहे. तर त्यामुळं स्पेशल तुम्हाला पे करून कुठं ठेवण्याची गरज नाही आहे किंवा काही प्रसाद वगैरे घेऊनच तिथं ठेवलं पाहिजे असं काही नाही. भरपूर लॉकर वगैरे आहेत आणि सगळं फ्रीमध्ये भरपूर आहे शिर्डीमध्ये व्यवस्था. त्यामुळं हे जे असे फ्रॉडवाले असतात तर तिथून थोडासा बचाव करायचा, कारण जर मग अशा ठिकाणी ठेवलं तर तुम्हाला तिथला प्रसाद वगैरे घ्यावाच लागतो. तर तिथं पन्नास रुपयाचा प्रसाद शंभर रुपयाला मिळतो. आणि बऱ्याचच फुलं वगैरे तर आता आतमध्ये नेऊन देत नाही, पण फुलं वगैरे हार वगैरे शंभर दोनशेचा असेल तर तुमच्याकडून चारशे पाचशे रुपये घेतात आणि त्यांना ओळखतं लगेच बरोबर तुम्ही पहिल्यांदाच येत आहे का ते.
तर यापासून नक्की तुम्ही सावध राहा. जे मी आम्ही अनुभवलं तर ते सांगते मी तुम्हाला. तर पार्किंगची भरपूर व्यवस्था आहे. मंदिराच्या समोरच बरोबर शंभर रुपये पार्किंगचे घेत होते आणि दिवसभरासाठी तिथं पार्क करू शकतो गाड्या. तर आता इथं बघा शॉप वगैरे सगळे ओपन वगैरे होत होते. आम्ही बरोबर साडेपाच पावणे सहाला पोचलेलो मंदिरात, साडेसहाला गेलेलो आणि मग आठपर्यंत बाहेर पण आलो. खूप छान दर्शन झालं. तर मंदिराच्या बाजूलाच इथं द्वारकामाई पण मंदिर आहे आणि द्वारकामाईमध्ये जिथं साईबाबा भिक्षा वगैरे घेऊन म्हणजे खात होते वगैरे तिथं होतं. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. तर हे इथं दक्षिणमुखी मंदिर होतं. तर तिथं आम्ही द्वारकामाईमध्ये गेलो नाही कारण गर्दी खूप होती. तर आज शनिवार पण आहे, तर मग त्यामुळे इथं मारुती बाप्पांचे दर्शन घेतले. तर इथेही थोडीफार गर्दी होती, पण एवढीही गर्दी नव्हती, त्यामुळे मग इथं व्यवस्थित दर्शन झालं. आणि आणखीन एक सांगायचं राहून गेलं, जर लहान मुलं असतील तुमच्यासोबत वर्षाच्या आतमध्ये तर कोणत्याही मंदिरामध्ये तर तुम्हाला लगेच प्रवेश दिला जातो लहान मुलासोबत एका व्यक्तीला. तर आमच्यासोबत लहान मुलं होते, त्यामुळे आम्हाला डायरेक्ट आतमध्ये सोडलं, म्हणजे एकदम दहा मिनिटात आम्हाला साईबाबांचं दर्शन झालं. तर लहान मुलं असतील तर तुम्ही तिथं विचारू शकता कुठून जायचं. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी पटकन सोडतात. गेट नंबर सहा का आठ होतं, आता आठवत नाही मला, पण सहा ते आठ होतं. तिथं तुम्ही नक्की जर जाणार असाल तर चौकशी करू शकता. तर त्यानंतर इथं आम्ही आता म दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर दर्शन घेतलं. इथं मी एक प्रदक्षिणा केली. तर इथं काही जास्त वेळ बसलो नाही आम्ही, लगेच बाहेर गेलो. आणि त्याच्या बाजूलाच होती इथं चावडी. तर चावडीमध्ये मोबाईल वगैरे अलाव नव्हता आतमध्ये. तर महिलांसाठी वेगळी लाईन होती आणि पुरुषांसाठी वेगळी लाईन. तर इथून जाऊन आतमध्ये साईबाबांचीच मूर्ती होती, तर तिथंच आता दर्शन घेतलं. त्यानंतर बाहेर आल्यानंतर भरपूर सारे छोटे छोटे शॉप्स होते. तर काही किंवा दुसरे काही शॉपिंग करायचे असतील तर भरपूर ऑप्शन होते. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या हे पेंडंट वगैरे होते, तर इथं हे शंभरला तीन होते. तर छान होते, स्वस्त पण होते आणि मस्त पण होते थोडे दिसायला. त्यानंतर आम्ही काही थोडीशी छोटीशी शॉपिंग केली. तर इथं बांगड्या वगैरे पण भरपूर, म्हणजे असं काही आपल्याला घ्यायचं आहे छोटं मोठं तर ते भेटतं इथं. प्रसाद वगैरे, मूर्ती वगैरे पण खूप छान होत्या. त्यानंतर बरोबर शिर्डी मंदिर मंदिरातून आपण बाहेर पडतो तर गेट नंबरच्या त्या गेटच्या बाहेर समोरच हे इथं पोर्टल वगैरे बनवलं होतं, खूप छान होतं. फोटोज वगैरे काढत होते तिथं. इथं मंदिराच्या बाहेर भिंतीवर एक मोठी स्क्रीन आहे, तर तिथंही आपल्याला साईबाबांचं दर्शन होतं आहे, आतमध्ये काय चालू आहे ते. आणि इथं हे एक छोटंसं असं गार्डन केलं आहे, खूप छान असं सुंदर मंदिरा शेजारीच केलं आहे. याच्या आधी हे नव्हतं गार्डन, पण लहान मुलं वगैरे असतील तर इथं छान असं खेळायला वगैरे आहे भरपूर. आतमध्ये वगैरे होतं ऑप्शन, म्हणजे छान होतं डेकोरेशनसाठी वगैरे पण भरपूर केलं, पण आतमध्ये आम्हाला जायला वगैरे वेळ नव्हतं. तर मेन शिर्डीमध्ये हे साई प्रसादालय म्हणजे खूप फेमस पण आहे, तिथं गेल जायलाच पाहिजे. जर तुम्ही जात असाल तर नक्की तिथं व्हिजिट करा.
कारण एकाच ठिकाणी एकाच वेळी हजारो लोक इथं जेवायला बसू शकतात आणि इथला जे प्रसाद जो आहे तर तो खूप छान असा अप्रतिम असतो. पण आम्हाला पुढं पण जायचं होतं, त्यामुळं आम्ही इथं व्हिजिट नाही करू शकलो, कारण लहान मुलं होती तर त्यांना बाहेर असं जास्त सूट होत नाही. आणि इथं जेवण वगैरे पण खूप कमी किमतीत मिळतं साई प्रसादालयामध्ये. बाहेर जर तुम्ही गेला तर छोटे जरी रेस्टॉरंट असले तरी खूप सारे कॉस्टली होते. तर आम्ही इथे एका ठिकाणी नाश्ता केला, तर हेच रेस्टॉरंट होतं. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.